जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना तोपर्यंत घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान कोण लाल शकत नाही काळजीच करू टाका संविधान तिथेच राहील त्या संविधानाने अठरा पगड बारा बोलू एकत्र दारांना एकत्र सगळे आपण गुन्ह्या गोविंदाने राहतोय जातीय सरोखा राहायला पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका शिल्पकार तू ही सिखाया है समानता का सार, समानता का सार, समानता का सार, राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार तूने ही सिखाया है समानता का सार।